हे पहा, ही छोटा घोळ आहे आणि एक मोठ्या मोठ्या पानाची असती.
मंडळी, ही घोळ भाजी बरं का. Gholachi bhaji बनवायची आहे. खूप आपल्या शरीरासाठी फायदा आहे त्या घोळाच्या भाजीचे. याला घोळची भाजी असं म्हणतात. हे बघा, भाजी बघून घेऊ शकता तुम्ही. आता आपण भाजी भरपूर घेतलेली इकडं. हे बघा, ही छोटा घोळ, मोठा घोळ सगळा.
असे पानं पानं घ्यायचे भाजीचे, जास्त कवळी असली तर सगळी घ्यायची. मस्त घेतली कवळी कवळी.
थोडाफार पाऊस पडतो ना, त्याच्यावर थोडी माती उडलेली असते, त्याच्यामुळे आपल्याला एक पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. लय छान होईल ना भाग्यश्री भाजी.
हो, छान लागते खायला.
मंडळी, आम्ही नेहमी बनवतो ही भाजी.
मोठी लसणाची कांडी घेतली, अशी बारीक ठेचून घेतली. आणि तुम्ही या भाजीला हिरव्या मिरच्या घातल्या तरी चालतं. मी लाल तिखट टाकणार आहे. कढई चांगली गरम झाली, कढईमध्ये तेल टाकून घेऊ. साठी मोहरी मोहरी चांगली तडतडून घ्यायची. आपण हे ठेसून घेतलेलं लसूण टाकून घेऊ. लसूण पण मस्त परतलाय आता. आता ही भाजी आपण याच्यात टाकून घेऊ.
मंडळी, ह्या भाजीचं वैशिष्ट्य असं आहे, ह्या भाजीमध्ये ना व्हिटॅमिन ए घटक भरपूर आहे. तर व्हिटॅमिन ए घटक जास्त असल्यामुळं काय होतं, आपले डोळे स्वच्छ राहतात, निरोगी राहतात आणि आपल्या डोळ्याची नजर वाढते. आणि सगळ्यात महत्त्वाचं या भाजीचं वैशिष्ट्य असं आहे, ह्या भाजीमुळं आपलं वजन आहे ना फार कमी होतं. जर एखाद्या व्यक्तीचं वजन जर जास्त असेल ना, तुम्ही नेहमी हप्त्यातून एकदा ते दोनदा ही भाजी खा, तुमचं वजन नक्की कमी होणार. कमीत कमी 50% घट ह्या भाजीमुळे होणार.
इथं मी मुगाची डाळ घेतली भिजून, 15 मिनिटं टाकली होती भिजायला, मस्त भिजली. आता आपल्याला ही भाजीमध्ये टाकून घ्यायची.
भाग्यश्री, लय छान दिसती ग भाजी.
हो, तर याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचंय, म्हणजे मग मिठाचं मस्त पाणी सुटन. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
मीठ उचलून धरायचंय भाग्यश्री.
नाही नाही, आपल्या चवीनुसार टाकायचं मीठ.
अच्छा अच्छा.
हा, म्हणजे मिठाचं मस्त पाणी सुटन आणि भाजी पण शिजन छान.
मंडळी, मला आणि भाग्यश्रीला आहे ना रानभाज्याशिवाय करमत नाही बरं का. कारण की आमचं स्वप्न असं आहे, आपल्या सगळ्या महाराष्ट्राला असू द्या, भारत देशाला असू द्या, सर्वांना आपल्याला ही रानभाजीची ओळख करून द्यायची आहे. कारण की ह्या भाज्या आपण विसरत चाललेलो आहे. आता आपली पुढची पिढी येणार आहे, आपले मुलं असतील घरात, लहान मुलं मुली, यांना या भाजीची ओळख ही राहिली पाहिजे. भाग्यश्री, गेल्या व्हिडिओमध्ये एका ताईंनी कमेंट केली होती की बुवा आपल्या चेहऱ्यावरचे डाग असतात, वन असतात, ते नेमकं कसे नाहीसे करायचे. मी कमेंटमध्ये सांगितलंय त्यांना, पण तू सांग बरं त्यासाठी काय उपयोग राहील.
आंब्याची कोय असते ना, त्याच्यामध्ये जी बी राहते ना ती घ्यायची, मस्त वाळून घ्यायची. आणि जांभूळ असतं का जांभूळ, जांभळाची बी पण मस्त वाळून घ्यायची आणि बारीक दोन्ही एकत्र करून घ्यायचं, ठेचून घ्यायचं किंवा कुटून घ्यायचं किंवा मिक्सरला बारीक करून घ्यायचं.
आणि पाण्यामध्ये आपल्याला जेव्हा लावायचं ना संध्याकाळी झोपायच्या टायमाला पाण्यामध्ये मिक्स करून आपल्या जिथं जिथं डाग आहेत ना तिथं लावून द्यायचं. तुम्हाला माहीत 2 टाइम नाही, 1 टाइम लावायचं महिन्यातच.
किती टाइम लावायचं? 2 टाइम दिवसातून.
हो, संध्याकाळी झोपताना महिन्यातच फरक जाणून येतो आणि सगळे बरे होते डाग.
आणि सगळं बरं होतं ना त्याच्यात.
नाही तो पण व्हिडिओ नक्की बनवू. पण आता आंबे आलेले आहेत, आंब्याचे सीझन आहे, त्या आंब्याच्या कोया असतात ना त्या जपून ठेवा, वाळून ठेवा, त्यातलं बी काढून ठेवा मस्त. आणि जांभूळ आता जांभळं येतीलच पावसाळ्याच्या तोंडाला, ते जांभळाच्या बिया पण नंतर मग सांभाळून वाळून ठेवा आणि मस्त त्याचा प्रयोग करा आणि तोंडाला लावा.
आणि आपण एक व्हिडिओ बनवूया त्याचा पण. आता जांभळाला जांभळा आलो ना.
हो हो, जांभळा आल्याच्या नंतर आपण व्हिडिओ बनवू मस्त.
बरं बरं. भाग्यश्री आली का भाजी शिजत?
मी लाल तिखट घेतलंय, लाल तिखटाने पण छान लागते आणि तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता.
आपल्या शेतात होत्या ना हिरव्या मिरच्या, पण लाल तिखटाची छान लागते ना भाजी.
हो हो, मस्त अशी लाल तिखट टाकले आणि भाजी पण मस्त शिजली.
पाणी सुटलं, ह्या पाण्यात शिजेल ना आता,
हो, मिठाचं पाणी सुटलं त्याला. भाजी शिजली आपली. आता एवढं पाणी आपल्याला आटून घ्यायचंय.
जिरून जाईल ते शिजता शिजता.
हो
भाग्यश्री घासाची भाजी पण लय छान होईल ग. मंडळी ही आहे घास आणि या घासाची भाजी नेहमी बनवत जायची, पण ही भाजी पान पावसाळ्यात हिवाळ्यात बनवायची, कारण की भाजी तीक्ष्ण गरम असती. आणि तुमच्या घरात लहान मुलांना मुलींना जर सर्दी खोकला असेल ना, ही घासाची भाजी तुम्ही आवश्यक खाऊ घाला त्यांना. सर्दी खोकला एका रात्रीतच पळून जाईल, इतकं वैशिष्ट्य आहे या घासाच्या भाजीचं. झाली वाटतं तयार भाजी भाग्यश्री ना?
हो, हे पाणी आटून घेऊ ना.
वा वा वा, लयच घमघम वास आलाय भाग्यश्री. तर मंडळी आता आपली भाजी तयार झालेली आहे.
आपण आता कढई खाली उतरून घेऊ. मस्त भाजी शिजली.
भाग्यश्री आपण आज घरी जाऊन भाजी खाऊई,
हो
सगळे खातील घरचे नाही का?
हो, भरपूर आबळ आलंय, पटकन घरी जावं लागेल.
हो ना मंडळी, खूप पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे.
तर आजची साधी सोपी तुम्हाला घोळाची भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. आणि तुम्ही पण अशी आयुर्वेदिक घोळाची भाजी करून खा, एकदम छान लागती. आणि आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.